श्राद्धाचे जेवण जेवावे का? श्री नवनाथ या ग्रंथाचा नववा अध्याय पूर्ण पहावा. येथे थोड थोडक्यात देत आहोत. बंगाल देश चंद्रगिरी ग्राम तेथील सरस्वती दळपती हंस यांना मुलं होत नव्हती, म्हणून पुत्रप्राप्तीसाठी मच्छिंद्रनाथ भस्म देतात व जातात. ते गेल्यानंतर ती ते भस्म उकरंड्यात टाकते. बारा वर्षांनी जेव्हा नाथ पुन्हा येतात तेव्हा त्यांना हकीकत कळते. ते उकरंड्यातून एक मुलगा बाहेर काढतात, त्याला नाव गोरक्ष देतात. गोरक्षनाथ यांस घेऊन ते जगन्नाथपुरीकडे जातात. मध्ये कनकगिरी ग्रामात भूक लागली म्हणून थांबतात. गोरक्षनाथाला जोडी जोडी देऊन भिक्षेसाठी पाठवतात. एका गावात एका ठिकाणी श्राद्धाचे जेवण चालू होते. गोरक्षाने भिक्षा मागितली. तेथील स्त्रीने एक ताट पूर्ण भरून दिले. कामापुरतं मिळालं म्हणून गोरक्ष ताट घेऊन घरी आला आणि गुरूंपुढे ठेवले. नाथ जेवले, त्यांना त्यातील वडा खूप आवडला. गोरक्षला वडा आणण्यासाठी पुन्हा पाठवले. गोरक्ष गेला. बाई म्हणाली, पुन्हा फुकट देणार नाही, गुरूंसाठी पाहिजे ना, मग डोळा काढून दे. गोरक्षनाथाने एक डोळा काढून दिला. बाईला वाईट वाटले. तिनं ताट वाढून दिले आणि डोळाही दिला. हाताने डोळा झाकून ताट गुरूंपुढे ठेवले. काय झालं ते कळाले. गोरक्षनाथाला गोरक्षनाथाचा डोळा पुन्हा बसवला आणि नंतर दोघांनी समाधानपूर्वक जेवण केले. जेवण कशाचं होतं? श्राद्धाचं. कोणी खाल्लं? मच्छिंद्रनाथ यांनी आणि गोरक्षनाथ यांनी. कोण आहेत हे दोघे? आपल्या सांप्रदायिक गुरुपरंपरेतील मूळ मुख्य आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ आणि ज्ञाननाथ यांनी संप्रदाय वाढवला. ते त्यांनी श्राद्धाचे जेवण केले, दोनदा मागून केले. त्यांनी जर जे श्राद्धाचे जेवण केले आहे तर आपण कोण आहोत श्राद्धाचे जेवण नाकारणारे? म्हणून कोणीही श्राद्धाचे जेवण करायला पाहिजे, नाकारू नये. महालय अमावस्या विशेष म्हणजे सर्व पितृ अमावस्या. सन तेराशे एकोणीसचे महालय अमावस्या, बा शा भाद्रपद अमावस्या, शुक्रवार, उत्तर उत्तरा नक्षत्र, आगल दिनांक बावीस सप्टेंबर तेराशे एकोणीस, सिद्धांत प्रहर म्हणजेच दत्तात्रयाची मध्यान्ह, भिक्षेची वेळ. पिठापुरात अप्पल राज श्रम पितृकर्म पूजेत श्राद्धविधीत व्यस्त होते. इकडे स्वयंपाकघरात सुमती मातेकडून श्राद्ध भोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता. निमंत्रित तीन ब्राह्मण अतिथींची भोजनासाठी भोजनासाठी येण्याची वेळ जवळ आलेली होती आणि चराच्या दारात आवाज दणाणला, ओम भवती भिक्षाम देही. श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी व देवस्थानी निमंत्रित अतिथीचे भोजन झालेले नसता पितरांना अन्न देणे म्हणजे रूढी नियमांच्या विरुद्ध. पण सुमती माता ही अनुसूयेचे सत्व व तत्व घेऊन आलेली, आधीच्या जन्मीची सुशीला. त्यात काही दिवस अगोदरच वडील बापनाचार्य यांनी झालेल्या दृष्टांतातून सांगून ठेवलेले की बेटा, दत्त कोणत्याही रूपात भिक्षेला येतील, त्यांना विनमुख पाठवू नकोस. हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार स्वयंपाकातील पदार्थ भिक्षेत देण्यासाठी दारात आली. तो समोरून अवधूत उभे. त्यांनी विचारले की माते, तुझे मनोकामना सांग. सुमती सुमती दत्ताचीच आहे, त्यामुळे आम लोकांपेक्षा ती नक्कीच वेगळीच मागणार. ती म्हणाली की जुने नाते जुने जाणते लोक सांगतात की दत्तप्रभू शंभर वर्षापासून श्रीपाद वल्लभ रूपात दर्शन घेत आहेत. मला त्यांचा दर्शन घ्यायची इच्छा आहे. हे ऐकताच अवधूताने गडगडाटीची कानठळ्या बसतील असे हास्य केले व सुमती मातेसमोर सोळा वर्षाचे सुकुमार श्रीपाद श्रीवल्लभ उभे राहिले. भान हरपलेल्या सुमती मातेने श्रीपादांना साष्टांग दंडवत दंडवत प्रणाम घालताच श्रीपाद म्हणाले की आई, तू हे काय केले? तुझी इच्छा सांग. सुमती माता म्हणाली की तू आता मला आई म्हणायचं आहेस, तर तू माझ्या पोटी तथास्तु. मनात श्रीपाद अंतर्धाव पावले व तेराशे वीस सालीच्या गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या पोटातून ज्योतिरूपात अवतरले. अवधूत दत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभ रूपात उतरण्यास श्री महालय अमावस्या व भिक्षा कारणीभूत ठरली. प्रत्येक व्यक्तींना आपल्या परीने यथाशक्तीने कर्म करावे आणि श्रीपाद वल्लभ प्रभुगुंडे आपल्या पितरांना सद सद्गतीसाठी विनंती करूया.